पंजाबराव डख यांचा थेट ग्रामीण भागातील लखानी येथे शेतकरी मेळावा व चर्चासत्र मोठ्या उत्साहात. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना मोलाचे असे मार्गदर्शन केले व शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कळवण तालुक्यातील लखानी येथे दिनांक 26/11/2024 रोजी समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम HDFC bank व संजीवनी संस्था यांच्या मार्गदर्शनाने शेतकरी मेळावा व चर्चासत्र लखानी येथे मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून पंजाबराव डख, हवामान अभ्यासक हे उपस्थित होते. यावेळी पंजाबराव डख यांचे व उपस्थित मान्यवर यांचे शाल, श्रीफळ देऊन सत्कार देखील करण्यात आले होते. यावेळी पंजाबराव डख यांनी उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी वर्गाला, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी उपस्थित शेतकरी वर्गाला सांगितले की हवामानाचे अंदाज कसे ओळखायचे व आपल्या शेतातील पिकाचे उत्पन्न कसे वाढेल व आपल्या शेतातील पिके पावसाच्या आत कसे आवरून घ्यायचे व शेतकऱ्याला पिकाचा कसा फायदा होईल, असे पंजाबराव डख यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व यापुढेही हवामानाचे व पावसाचा अंदाज कसा राहील हे देखील मी तुम्हाला यापुढेही वेळोवेळी मार्गदर्शन करत राहील, असे आपल्या मार्गदर्शनातून शेतकऱ्यांना सांगण्यात आले. यावेळी समग्र ग्रामीण विकास कार्यक्रम HDFC bank व संजीवनी संस्थेचे संस्था सहाय्यक संचालक नामदेव नागरे व प्रकल्प प्रमुख RP Thackeray, तांत्रिक अधिकारी यशवंत कडाळी, ॲग्री अधिकारी कुमार शिंगाडे यासह परिसरातील सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील व संजीवनी संस्थेचे गाव समिती व संजीवनी संस्थेचे अधिकारी व पदाधिकारी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शेतकरी वर्ग व तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी देखील उपस्थितांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे अभाव दिसून आले होते.
धन्यवाद देतो, कारण की त्यांनी माझी आणि तुमची भेट घालून दिली. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच ताई व तसेच या संजीवनी संस्थेचे अध्यक्ष, या ठिकाणी जमलेले माझे प्रगतशील शेतकरी, तरुण शेतकरी आणि 11 गावातून आलेले सर्व शेतकरी, सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, सगळ्याला नमस्कार करून या ठिकाणी संजीवनी संस्थेमार्फत म्हणजे प्रत्येक गावागावामध्ये ज्या योजना राबवल्या जातात आणि त्या योजना राबवत असताना या ठिकाणी हवामानाचा, वातावरणाचा अभ्यास आहे, नुकसान वाचित असतो, म्हणून या ठिकाणी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल प्रथम धन्यवाद देतो आणि विषयाकडेच बोलतो. तर आज या ठिकाणी इतक्या दुरून तर सरनं मला फोन लावला, तर म्हणले आमचा एक कार्यक्रम आहे, तर तुम्ही याल का? तर मी म्हटलं तिथं शेतकरी जमत असेल तर मी कधी यायला तयार आहे. केवळ रात्रंदिवस जे फिरतो ते फक्त शेतकऱ्याची मदत करण्यासाठी, म्हणून मुद्दाम आवर्जून तुमच्या गावी आलो देतो आणि विषयाकडे वळतो. आज या ठिकाणी तुम्हाला एक सांगतो, पाऊस पाहिजे का? तुम्ही म्हटलं तर लगेच सांगतो कधी येणार आहे, तर अंदाज सांगतो नोव्हेंबर. तर तुम्हाला एक सांगतो, 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस काय तुमच्याकडे येणार नाही. फक्त सांगलीकडं, पंढरपूरकडं, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश तिकडं मात्र खूप पाऊस पडणार आहे. तिरुपतीला जायचं असलं तर जाऊ नका, कारण की तिकडं मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणजे तामिळनाडूमध्ये. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुमच्याकडे मात्र 2 डिसेंबर ते 6 डिसेंबरच्या दरम्यान ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, मग हे करत बिबवा माहिती आहे ना, बिबवा, ज्या ज्या वर्षी बिबव्याच्या झाडाला खूप फुलं लागले ते बिबव्याचं झाड ते शेतकऱ्यांना दुष्काळ पडणार आहे असा अंदाज तुम्हाला ते बिबव्याचं झाड देतात. परत सांगतो, पाऊस येईल कसा ओळखायचा. निसर्गामध्ये आणखीन एक असं झाड आहे, ते तुम्हाला एक वर्षाचा हवामान अंदाज येतात. झाड कुठे एक वर्ष पाऊस सांगताय का? पण सांगताय. तुम्ही बघा, आपले आजोबा पंजोबा होते, म्हणजे पूर्वीला 1970ला 80ला आपल्या आजोबा पंजोबाला मग ह्या कोणी संस्था होत्या का अंदाज देणाऱ्या? कोणी नव्हतं. मग त्यांना कोण अंदाज देत होतं? त्यांच्या पिकाला पाऊस कोण सांगत होतं? मग एक झाड सांगत होतं एक वर्षभर पाऊस कसा पडणार, आणि त्या झाडाचं नाव सांगतो गावरान आंबा. आपल्या शेतकऱ्याला एक वर्षाचा पाऊस सांगतो. कसा सांगतो तुम्ही बघा, ज्या ज्या वर्षी तुमचा गावरान आंबा पिकला आणि त्या गावरान आंब्याचा रस तुम्ही खूप खाल्ला, घरी त्या गावरान आंब्याचं लोणचं केलं की तुम्ही म्हणायचं दुष्काळ पडणार. हे कारण कोण सांगतो तुम्हाला? कळवण तालुक्यामध्ये लखानी या गावी या डोंगराळ भागात आलो आहे. या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, भविष्यामध्ये हवामान आधारित शेती करावं लागेल. निसर्ग म्हणतो पाऊस जास्त तर पावसावर येणारे पिकं निवडावं लागेल. निसर्ग म्हणतो थंडी जास्त तर थंडी येणारे पिकं निवडावं लागतील. आणि निसर्ग म्हणतो ऊन जास्त आहे तर मग उन्हावर कोणते पिकं येऊ शकतात हे निवडावं लागेल. म्हणजे बदलत्या हवामानानुसार शेती करावं लागेल. म्हणजे पाऊस जास्त असला तर पावसावर येणारीच पिकं निवडावं लागतील. म्हणजे हवामान आधारित शेती करावं लागेल, बदलत्या हवामानावर शेती करावं लागणार आहे. आणि काय झालं भविष्यामध्ये, हे काय झालं, तापमान वाढल्यामुळं कधी पाऊस कधी ऊन तर कधी गारपीट, त्याच्यामुळं पिकाचं खूप नुकसान व्हायला आहे. मग निसर्गावर आधारित शेती करावं लागेल.
उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.